माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काय चाललं आहे आपल्या बहिणी भावांचं? ऐ गो, तर जेवण वगैरे झालंय का? आणि वाजलेले आहेत अकरा. माझं पण जेवण झालं आणि मी इकडे येऊन बसले आंब्याच्या झाडावर. तर तिकडे नारळाचे झाडं लावायचे. आई म्हणली इकडे नारळ झाडं लावायचे, मी आंब्याच्या झाडावर येऊन बसले. इकडं आवाज देते मला इकडे इकडे म्हणून. मी बसले इकडे वर येऊन आंब्याच्या झाडावर. बघा दिसते का तुम्हाला? बघा झाडावर बसले येऊन, भीती वाटते नाही का? हा, मस्त वाटतंय, छान वाटतंय. वर झाडावर बसले येऊन, थंड सावली आंब्याची. मग लावते आता, खड्डे करायचे आहेत जरा, मग झाडं लावायचेत. बसले इकडे येऊन, थंड वाटलं मस्तपैकी तर बसले. जेवण वगैरे झालं, झोप आली आता. असं वाटतं इकडे आंब्याच्या झाडाखालीच आराम करावा, झोपावा शांत. पण तेवढं आहे ना, अजून आवरायचं आहे ना. एकदा ते नारळ झाडं लावून घेतले ना, टेन्शन नाही. बसले मस्तपैकी, जास्त उंच नाही झाड, छोटं आहे, मग बसले त्याच्यावर. बघा. हाय नमस्कार सगळ्यांना. तर काय चाललं आहे? माझं जेवण वगैरे झालं आहे आणि आता मी इकडे आंब्याच्या झाडावर येऊन बसले आहे. तर कसं वाटतं व्हिडिओ सांगा नक्की. तुमचं झालं आहे का जेवण वगैरे? तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? तुम्ही बघत जा आणि नक्की सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते. तर बघत जा, सपोर्ट करा. आणि मी इकडे लांब येऊन बसले आंब्याच्या झाडावरती. तर सांगा कसे व्हिडिओ वाटते. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. बसली आंब्याच्या झाडावर, बाय. हाय नमस्कार सगळ्यांना. तर काय चाललं आहे? माझं जेवण वगैरे झालं आहे आणि आता मी इकडे आंब्याच्या झाडावर येऊन बसले आहे. तर कसं वाटतं व्हिडिओ सांगा नक्की. तुमचं झालं आहे का जेवण वगैरे? तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? तुम्ही बघत जा आणि नक्की सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते. तर बघत जा, सपोर्ट करा. आणि मी इकडे लांब येऊन बसले आंब्याच्या झाडावरती. तर सांगा कसे व्हिडिओ वाटते. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. बसली आंब्याच्या झाडावर, बाय. आता मी हे घेऊन आले नारळ लावायला इथं, या इथे असं लावून घेते. आणि गेल्या वेळेस आणलेलं तर इथं लावलं. आता ह्याच्यातलं गवत मी सगळं काढलेलं आहे. हे बघा, एवढं गवत काढून घेतलेलं आहे. आणि इथं लावलेले आहेत वांगे मी. हे बघा, छोटे छोटे आहेत वांगे, पण रोपतील आता ते. हे बघा, मस्त सात आठ झाडं वांग्याची लावून घेतलेली आहेत. <coughs> एवढे निघले सीताफळ.
आता एकटीच उन्हात येऊन झाडं लावायचे तिथं. आता कोरपं आणलंय कोरपायला, हे खड्डं करायला. काढते गवत आता इथं लावते एक नारळाचं झाड. ऊन लागायला लागलेलं आहे, डोक्याला बांधायला काही नाही आणलं. हम्म. लय ऊन पडलं इकडं कडक बाबा, चक्कर यायला लागले मला डोक्याला, काही नाही आणलं बांधायला. चला आता मोठा खड्डा करून घेते, मग दाखवते तुम्हाला. आता एका हातात मोबाईल धरून नाही जमत मला, एका हाताने काम करायला. मी नारळाचे झाडे लावून घेते आता. बघा कसं गवत खुरापलंय सगळं, एवढं गवत काढलंय, एवढी दमले आता मी सगळी. काय करू आता. इथं एक लावायचं नारळाचं झाड. ऊन पडलंय मरणाचं, ऊन लागत आहे.
थांब ना, एवढं झाड लावते मी इथं. आले थांब. हाय ग दमले. चला आता एवढं झाड लावते नारळाचं, इथंच लावते आता. दमले आता मी, एवढं गवत काढलंय, घाम आलाय, ऊन लागतंय. लावलंय नारळ झाड इथं पण तुम्हाला दाखवते आता. लावलं हे छोटं आहे, इथं एक लावलं आणि इथं एक लावलं, हे एक. आणि हे गेल्या वेळेस आणलं होतं जूनमध्ये हे झाड. तर आता एवढं झालंय. ह्याच्यातलं पण गवत घेतलंय काढून मी सगळं. आणि हे सगळं गवत मी काढलं इथून तिथून पूर्ण. आणि मग इथं एक लावलं नारळ झाड, हे एक, हे दोन आणि हे तीन. तीन आणले होते आता येताना. तर कसे वाटले आपले नारळाचे झाडं सांगा. मस्तपैकी आले का नाही?
तर चला, झालं सगळं गवत काढून. हे बघा मस्तपैकी एवढं गवत काढलंय मी सगळं. नारळात झाडं लावले आणि बसले आता इथं सावलीला थोडं. दमले आता. अजून पाणी भरायचंय, मोटर चालू करायची. काय टोचलं लिंबुनीचे काटे. तर काल भरलं होतं पाणी, पण आता संपलं ना, आता परत भरायचं आहे. मग लाईट जाते, मग कधी येते ते सांगता येत नाही. त्याच्यामुळे आपलं लाईट आली तर पटकन पाणी भरून घेतात. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. Bye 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 bye. बघा आपले नारळाची झाडं. हे जूनमध्ये आणलं होतं नारळाचं झाड, तर हे एवढं झालं आहे मोठं. आणि हे आहे आत्ता येताना आणलं होतं हे एक, आणि इथं एक लावलं आणि इथं एक लावलं. हे छोटं आहे एकदम, हे बघा हे येईल आता. आणि एवढं गवत काढलं आहे सगळं.